दरम्यान मनसेचं 3 दिवसीय राज्यस्तरीय शिबिर आजपासून nashikच्या igatpuriमध्ये होणार आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्यासह राज्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. याशिवाय राज्यातील सर्व प्रदेश सरचिटणीस, उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्षांना उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. igatpuriतील रिसॉर्टमध्ये हे शिबिर पार पडेल. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या मराठीच्या मुद्द्यावर पार पडलेल्या विजयी मेळाव्यानंतर मनसेचं पहिलं शिबिर होत आहे. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे शिबिर पार पडणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग मनसे nashikमधून फुंकणार आहे. आजच्या शिबिरात raj thackeray पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार याकडे लक्ष लागलेलं आहे.
मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आले होते. मुंबईमध्ये विजयी मेळावा पार पडला आणि या विजयी मेळाव्यानंतरच मनसेचं पहिलं राज्यस्तरीय शिबिर nashikमध्ये पार पडतंय. nashikच्या igatpuriमध्ये 3 दिवसीय हे शिबिर आहे. 3 दिवसीय शिबिरामध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray हे पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे. राज्यभरातील प्रदेश उपाध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस, प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष हे सर्वजण या शिबिराला उपस्थित राहणार आहे. 3 दिवसीय शिबिरामध्ये विचारमंथन केलं जाणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे शिबिर nashikमध्ये पार पडते. या शिबिराच्या माध्यमातून maharashtra navnirman sena एक प्रकारे आपलं निवडणुकीचं रणशिंगच फुंकणार आहे. त्यामुळे आजच्या पासून सुरू होणाऱ्या या शिबिरामधनं raj thackeray आपले पदाधिकारी कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देतात याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. 3 दिवसीय शिबिरामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याचबरोबर निवडणुकीमध्ये कोणाशी युती करायची का, विशेष करून ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती करायची की नाही याबाबत देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 3 दिवसीय विचारमंथनामधनं नेमकं काय बाहेर पडतं आणि raj thackeray आपले पदाधिकारी कार्यकर्त्यांना काय आदेश देतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या शिबिराची, या निवडणुकीच्या रणशिंगाची सुरुवात nashikपासून होते हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.